हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण खूप सुंदर अशी bahi design करणार आहोत. तर असं लॉंग bahi साठी तुम्ही ही डिझाईन करू शकता. तुमची जेवढी लॉंग bahi असेल, ठीक आहे, तेवढं आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचं आहे. तर बघा इथे लॉंग bahi जी आहे ही 10.5 10.75ची आहे. जेवढं असेल तेवढं तुम्ही असं कॅनव्हास घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आता बघा कॅनव्हास घेतल्यानंतर हा जो कॅनव्हासची जी रुंदी आहे ती बघा जवळपास 2.25 इंच, 2 इंच घेतली तरी चालेल, ठीक आहे. लांबी जी आहे ती तेवढीच घ्यायची आहे, ठीक आहे. तर बघा खालच्या बाजूने 1.5 इंच आपल्याला कमी करायचं आहे, इंच कमी करून घ्यायचं आणि वरच्या बाजूने सुद्धा 1.5 इंच कमी करून घ्यायचं, ठीक आहे. हे बघा, त्यानंतर आता हा डबल फोल्ड आहे, तर ह्या दोन्ही तिन्हींचा आपल्याला 3 भाग करायचे आहे. तर बघा हे जे आहे हे 7.5 येतं, तर 7.5चे आपल्याला 3 भाग करायचे आहेत बघा, ठीक आहे. तर बघा याचे 3 भाग आपण करून घेऊयात. अडीच झाल्यावर 5, ठीक आहे. तर अडीच अडीच इंचचे 3 भाग झाले, 7.5 इंच असं आलं, ठीक आहे. त्यानंतर बघा हे 3 भाग झाल्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला 1 इंच वरती मार्क करायचं आहे, हे बघा, ठीक आहे, 1 इंच वरती मार्क करूया. त्यानंतर हे जे मार्क केलेलं आहे हे सगळं आपल्याला एक लाईन मारून घ्यायचे आहे. आता हे जे आपण मध्य काढलेले, हे 3 भाग जे केलेले आहेत ना, ह्यांचा आपल्याला मध्य काढायचा आहे, ठीक आहे. तर आता अडीचचा मध्य जो असेल तो आपल्याला काढायचा आहे. इथे 1.2 असं इथे मध्य काढायचा आहे, हे बघा, ठीक आहे, प्रत्येकाचा, ठीक आहे. त्यानंतर आता बघा हे जे आपले 3 भाग होते ना, तिथे असे लाईन मारून घ्यायच्या सरळ, आणि हे जे आपण मध्य काढलेले आहेत ना त्यावरती असे तिरकस लाईन मारून घ्यायच्या, ठीक आहे. हे बघा, सो वरच्या बाजूने मी अर्धा इंच एवढं ठेवणार आहे फक्त. ठीक आहे, बघा त्यानंतर हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कटिंग करून घेणार. ठीक आहे, आता बघा हे जे मधले त्रिकोण झालेत ना ते आता आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित कटिंग करायचे, जसं मार्क आहे तसेच कट करायचे, कमी जास्त करायचे नाही, म्हणजे ते सरळ जसे आहेत तसे येतात, सेम यायला पाहिजेत. ठीक आहे, तर बघा अशी आपली डिझाईन इथे तयार झालेली आहे. तर आता आपण कापडवरती ते जॉईन करून घेणार आहे. सेम आपला blouse असेल तसा कापड घ्यायचं आणि जसं आहे तसं आपल्याला तिथे ते स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर आता बघा चारी बाजूला थोडं थोडं मुडपून घेणार आहोत. bahi घ्यायची आहे आणि ते बाहीवरती लावून घ्यायचं आहे. तर बरोबर बाहीचा मध्य काढायचा आहे आणि सरळ रेषा मारून घ्यायची मार्कवरती, म्हणजे आपली डिझाईन जी आहे ना ती खालीवर होत नाही, आहे तशी व्यवस्थित बसते. ठीक आहे, त्यानंतर आता आपली ही जी डिझाईन आहे ती आपल्याला ह्यावरती ठेवायची आहे, पण ह्याचा सुद्धा जो मध्य आहे त्यावरच व्यवस्थित ठेवायचं. तसं असं करून घेतले बघा, आणि 1.5 इंच खालच्या बाजूने सोडून द्यायचं आणि 1.5 इंच वरच्या बाजूने सुद्धा सोडून द्यायचं. पहिले मार्क करून घेऊयात. हे बघा, आता 1 इंचावरती येईल, कारण की आपण अर्धा इंच ऑलरेडी एक्स्ट्रा धरलेला आहे इथे, सो त्यामुळे मी 2 मार्क केलेत. बघा असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित, जसं आपला जसा मध्य असेल तसं व्यवस्थित अंदाज घ्यायचं आणि व्यवस्थित तिथे ते ठेवून घ्यायचं. मध्यावरती एक टीप मारून घ्यायची, जसं आहे तसं व्यवस्थित मध्यावरती टीप मारून घेऊया, म्हणजे ते हालत नाही, खालीवर होत नाही. ठीक आहे, तर आता काय करायचं, आता ही मध्याची आपली जेव्हा रेषा मारून होणार तेव्हा काय करायचं, ही जी डिझाईन आहे ना ती डिझाईन आपल्याला आता कव्हर करून घ्यायची. जसं आहे तसं आपल्याला टिपा मारून घ्यायच्या डिझाईनवरती. हा जो मधला कपडा आहे तो व्यवस्थित आपल्याला आता कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर कट केल्यानंतर छोटे छोटे कट्स मारायचे आहेत आता आपल्याला. हे बघा, छोटे छोटे कट्स मारून घेऊया. त्यानंतर हा सगळा कपडा आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं. आपल्या कात्रीच्या साहाय्याने व्यवस्थित टोक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथे वरच्या आतल्या बाजूला आपण जर का कपडा मुडपून घेतल्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आणि हवं तर तुम्ही टीप मारून झाल्यानंतर साईडला छोटीशी अशी लेससुद्धा लावू शकतात, पण छोटी लेस लावायची आहे, खूप मोठी अशी ब्रॉड लेस त्याला छान दिसत नाही. तर छोटी अशी लेस घ्यायची आणि ती चारी बाजूला तुम्ही लावू शकतात. जर तुम्हाला लेस नको असेल तर तुम्ही आहे तसंसुद्धा ठेवू शकतात.
ठीक आहे, पण छोटी लेस लावली की लूक येतो म्हणून अशी छोटीशी एक मी लेस लावून घेतलेली आहे. सिल्वर, गोल्डन किंवा blouse मध्ये बघा इथे ग्रीन कलर दिसत आहे. सो तुम्ही ग्रीन कलरचं सुद्धा असं लेस लावू शकतात, पण इथे मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि छोटी लेस घेतलेली आहे, बारीक लेस अशी आहे ती. सो मी ती चारही बाजूला जसं आपली डिझाईन आहे तशी अगदी पूर्ण लावून घेतलेली आहे. ठीक आहे, तर आता इथे लेस तयार लावून झाल्यानंतर इथे मी मध्ये जे आहे तिथे मणी लावणार आहे.
तर बघा फ्रेंड्स, फायनली मी इथे असे तीन मणी लावून घेतलेले आहेत आणि इथे जे डॉट आहेत ग्रीन कलरचे, सो तसेच मी इथे मणी लावलेले आहेत बघा. ठीक आहे, ते व्हिडिओमध्ये एवढे दिसून येत नाही, हे बघा. ठीक आहे, हे बघा जवळून दाखवते, हे बघा. ठीक आहे, तसेच मी खालीसुद्धा लावून घेतलेले आहेत इथे, हे बघा. ठीक आहे, तर फायनली अशी आपली ही blouse design झालेली आहे. तर बघा फ्रेंड्स, आपला फायनली हा जो लुक आहे हा असा क्रिएट झालेला आहे. बघा इथे मी खाली जे साडीचे काठ होतं ते तर ते बाहीसाठी दिलेले असतात रेट, तर ते मी लावून घेतलेले आहे, हे बघा. आणि इथे बघा ग्रीन कलरचे मी मणी लावून घेतलेले आहेत मध्ये, हे बघा. ठीक आहे, हे बघा, हे ज्यावेळी आपण bahi लावणार किंवा bahi घालणार, blouse घातल्यानंतर हे असं थोडंसं ते ताणल्या जातं ऑटोमॅटिकली. आता थोडंसं मी सैल ठेवलेलं आहे ते मणी. ठीक आहे, हे बघा. तर फ्रेंड्स ह्या डॉटेडनुसार मी ते मणी लावून घेतलेत मॅचिंग. ठीक आहे, हे बघा. तर अशी आपली छानशी bahi तयार झालेली आहे, bahi design. So friends, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.